देशात सुरू असलेलं राजकारण भविष्यात भाजपला परवडणार नाही अशा शब्दात राज ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधला ईडी चौकशांवरून राज ठाकरेंनी भाजपला लक्ष केलेलं आहे देखील त्यांनी पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केला आपला टोलला विरोध नाही मात्र त्यात पारदर्शकता असायला हवी असं राज ठाकरेंनी सुनावलंय मला असं वाटतं या या प्रकारच्या कारवाया सुरू आहेत हे सगळं अशा प्रकारचं राजकारण हे भविष्यात भारतीय जनता पक्षालाही परवडणार नाही मी मागे म्हंटल होत तसं की सत्तेचा आवरपट्टा घेऊन कुणीच आलेलं नसतं उद्या ज्यावेळेला सत्ता बदल होईल त्यावेळेला ज्यावेळेला दाम दुमटीने दाम दुमटीने अंगावरती हे येतील दुसरे तेव्हा काय कराल टोलला विरोध नाही कळलं का माझा जो टोल वसुलीवरती जो कॅश घेतली जाते किती गाड्या पास होत आहेत किती नेमका टोल वसूल होतोय तुम्ही किती पैसे सरकारला भरलेत भर आणि किती पैसे तुमच्या खिशामध्ये येत आहेत या कोणत्याही गोष्टींसाठी त्याला ट्रान्सपरन्सी नाही टोल हा जगभर असतो पण हीच गोष्ट मी अनेकदा माझ्या भाषणांबद्दल पण सांगितलेली विषय टोल नाही आहे विषे टोल वसुली आहे